Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि science. Laws of motion ninth स्टँडर्डचे जे फिजिक्सचा खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे त्याच्यातले काही लॉज घेऊन आलेले आहे. आपण याच्या अगोदर फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन बघितलं, V is equal to U plus A T, हे इक्वेशन आपलं क्लिअर झालेलं आहे. आता आपल्याला सेकंड कायनामॅटिक इक्वेशन किंवा सेकंड डेरिवेशन बघायचं आहे की जे आपल्याला शो करणार आहे equation describing the relation between displacement and time. Displacement आणि टाइम यांच्यामधलं जे रिलेशन दाखवणारं जे इक्वेशन आहे ते आपल्याला ते डेरिवेशन कशा पद्धतीने आलं, कशा पद्धतीने तयार झालं ते आता इथे बघायचं आहे. अगोदर तर सगळ्यांचं क्लिअर झालं असेल, ज्यांनी बघितला नसेल तो व्हिडिओ बघा, त्याची प्रॅक्टिस करा आणि मग सेकंड हे डेरिवेशन जे आहे आपण ते सॉल्व्ह करणार आहोत. पण याच्यासाठी पण आपल्याला काय लागणार आहे, तीच डायग्राम लागणार आहे. तिन्ही डेरिवेशन आपल्या एकाच डायग्राम, जे पहिल्या डायग्राम, जी पहिल्या डेरिवेशनला किंवा पहिल्या इक्वेशन ऑफ मोशनला मी जी डायग्राम काढली होती तीच डायग्राम आपल्याला इथे लागणार आहे आणि त्याच्यानुसार आपण हे सेकंड इक्वेशन जे आहे, second equation of motion, Newton's law, न्यूटॉन्सने जे डिस्प्लेसमेंट, टाइम किंवा आपलं व्हेलॉसिटी यांचं रिलेशन दाखवणारे हे इक्वेशन तयार केलेले आहे. हे कायनेमॅटिक इक्वेशन न्यूटॉन या सायंटिस्टने तयार केलेले आहे. हेच इक्वेशनचा आपण डिटेलमध्ये अभ्यास करते आहोत. यालाच डेरिवेशन सुद्धा म्हणतात. एक्झाममध्ये चार मार्क्सला हे विचारले जात असतात, त्याच्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर चला समजून घेऊया equation which describing the relation between the displacement and the time. तर चला पटापट आपण ही डायग्राम काढून घेऊया. ही डायग्राम आपण या पद्धतीने काढलेली आहे. खाली जो आहे तो टाइम, या ग्राफमध्ये जो तुमचा व्हेलॉसिटी आणि टाइम ग्राफ आहे त्याच्यामध्ये खाली आपण टाइम दाखवलेला आहे आणि इकडे जी आहे ती व्हेलॉसिटी दाखवलेली आहे. इकडे काय velocity, this is your initial velocity की जी यूने दाखवली, फायनल व्हेलॉसिटी व्हीने दाखवलेली आहे. त्याच्यानंतर आपण ह्या पॉईंट्सला नावं देणार आहोत. याला समजा ए नाव दिलं, त्याच्यानंतर हे जे टाइम आहे ते टीने दाखवलेलं आहे, इथे आपण ई नाव दिलेलं आहे, इथे बी पॉईंट नाव दिलेलं आहे, इथे आपण एक सी नाव देऊया. सो अशा पद्धतीने ही डायग्राम जी आहे, हा जो ग्राफ आहे तो ग्राफ व्यवस्थित सगळ्यांनी लक्षात ठेवायचा. पहिलाच जो ग्राफ आहे व्हेलॉसिटी टाइम ग्राफ तोच आपल्याला तिन्ही डेरिवेशनसाठी वापरायचा आहे. तर चला बघूया second kinematic equation. Let suppose that an object in uniform acceleration, हे जे ऑब्जेक्ट आहे ते काय आहे, युनिफॉर्म ॲक्सिलरेशनमध्ये आहे. मग त्याचं जे ॲक्सिलरेशन आहे, therefore let the acceleration, acceleration सगळ्यांना माहिती आहे, change in velocity upon time म्हणजे ॲक्सिलरेशन असतं. Let acceleration is equal to A, acceleration काय म्हणणार आहोत आपण, ए म्हणणार आहोत. Then and it has cover the distance, जे डिस्टन्स कव्हर करणार आहे ते डिस्टन्स आपण कशाने मानत असतो, तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे, या सगळ्या कन्सेप्ट आपल्या ऑलरेडी झालेल्या आहे. डिस्टन्स जे आहे कव्हर केलेलं ते आपण एसने दाखवत असतो. विदिन टाइम, टाइम जो आहे तो आपण टीने दाखवलेला आहे. इथे बघा, हा टाइम जो आहे तो कशाने दाखवलेला आहे? इथे आपण टीने दाखवूया. हा जो टाइम आहे तो टीने आपण इथे दाखवलेला आहे within time. And from the figure, आपली जी फिगर आहे one point nine, the distance cover by an object during time t is given by the quadrangle D O E B. आता बघा, इथे क्वाड्रँगल नाव दिलेलं आहे, क्वाड्रँगल डी ओ ई बी. हां, तुम्ही आता नीट लक्ष द्या, डी ओ ई बी हा काय झालेला आहे? क्वाड्रँगल. आता याला क्वाड्रँगल का म्हणणार आहे? कारण तो ट्रँगल पासून आणि क्वाड्रिलॅटरल पासून तयार झालेला आहे. क्वाड्रँगल म्हणजे काय? याच्यामध्ये ट्रँगल पण आहे आणि क्वाड्रिलॅटरल म्हणजे ज्याला चार बाजू असणारी आकृती, त्याला आपण क्वाड्रिलॅटरल म्हणत असतो. मग क्वाड्रिलॅटरल मध्ये तुमचं स्क्वेअर येतो, तुमचा ट्रॅपेझियम येतो, तुमचा काईट येतो, तुमचा पॅरललोग्राम येतो, हे सगळे किंवा तुमचं रेक्टँगल येत असतो, हे सगळे क्वाड्रिलॅटरलमध्ये येत असतात. मग याला क्वाड्रँगल का म्हटलं? डी ओ ई बी ला क्वाड्रँगल का म्हटलं? कारण तो ट्रँगल आणि क्वाड्रिलॅटरल यांच्यापासून तयार झालेला आहे. मग द आपल्याला काय करावं लागणार आहे? इथे आपल्याला area of quadrangle D O A B find करायचा आहे. Therefore the area of quadrangle, क्वाड्रँगलचं spelling व्यवस्थित लिहा, Q U A quadrangle, Q U A D R A N G L E, quadrangle. काय आहे आपला क्वाड्रँगल? डी ओ ई आणि हा बी, डी ओ ई बी. मग आता तुम्ही विचार जर केला तर हा क्वाड्रँगलचा एरिया, एरिया आपण एसने एरिया जो आहे तो area of quadrangle D O B काढायचा असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे? ह्या ट्रँगलचा एरिया आणि ह्या रेक्टँगलचा एरिया यांचा जर आपण एकत्रित केला तर आपल्याला ह्या क्वाड्रँगलचा एरिया मिळणार आहे. मग कशा पद्धतीने तयार होईल? That is area of triangle. Triangle कोणता आहे? त्या ट्रँगलचं नाव काय आहे तुमच्या? डी ए बी. बघा, डी ए बी हा ट्रँगल आहे, डी ए बी आणि प्लस त्याच्यामध्ये काय करणार आहोत? एरिया ऑफ रेक्टँगल. हां, रेक्टँगल काय आहे तुमचा? D O E A plus area of rectangle काय तुमचा? डी ओ ई ए. यांच्यापासून काय होणार आहे? तुमचा क्वाड्रँगलचा एरिया हा तयार होणार आहे. मग आता आपण पहिले काय करूया, तुमचा जो एरिया ऑफ ट्रायंगल आहे, एरिया ऑफ ट्रायंगल काढण्याचा फॉर्म्युला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय? One half base into height. तो मग तुम्हाला परत वेगळं सांगण्याची गरज नाही. मग वन हाफ इंटू बेस. मग आता हा जर ट्रायंगल कन्सिडर केला, असा सरळ जर इकडनं पकडला तर हा काय येणार आहे? त्याचा बेस येणार आहे. हा ही काय येणार आहे? त्याची हाईट येणार आहे. हा बेस असणार आहे, हा हाईट असणार आहे, हा तुमचा ट्रायंगल आहे. मग सांगा मला तुम्हाला त्याची बेस आणि हाईट. मग बेस काय येणार आहे तुमचा? ए बी हा बेस येणार आहे, इंटू हाईट काय येणार आहे तुमची? ए डी ही हाईट येणार आहे. हे झालं तुमचं area of triangle D A B. D A बीचा आपण अशा पद्धतीने काढणार. त्यानंतर एरिया ऑफ रेक्टँगल, मग त्याच्यामध्ये आपण एरिया ऑफ रेक्टँगल हे प्लस करणार आहोत. ठीक आहे, याला मी स्मॉल ब्रॅकेटने हां अशा करली हां, अशा ब्रॅकेटने दाखवते आणि हे मोठ्या ब्रॅकेटमध्ये दाखवते. आता सगळ्यांना माहिती आहे area of rectangle is equal to length into breadth. मग लेंथ आपण घेऊया तुमची, हां, ब्रीड्थ सगळ्यांना माहिती ए ई आणि मग लेंथ घेऊया O E. So O E A E into O E हे काय झालं तुमची लेंथ इंटू ब्रीड्थ झालेले आहे. हे जर आपण ॲड केलं तर आपल्याला ह्या क्वाड्रँगलचा एरिया इथे मिळणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपण काही विशिष्ट व्हॅल्यूज घेतलेल्या आहे, बट ए ई जर तुम्ही ए ई कन्सिडर केला तर ए ई ही व्हॅल्यू कोणाबरोबर येणार आहे तुमची यू बरोबर येणार आहे. But A E is equal to U U हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर ओ ई, ओ ईची व्हॅल्यू कोणाबरोबर आहे, टी बरोबर आहे. म्हणून ओ ईची व्हॅल्यू काय टाकणार आहेत आपण इथे, हां, इक्वेशनमध्ये आपल्याला टाकायची O E is equal to T. त्यानंतर सगळ्यांना माहिती आहे ओ ई आयत जो आहे आयताच्या समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात, म्हणजे ही आणि ही सारखी असणार आहे, ही आणि ही सारखी असणार आहे, म्हणजे O E is equal to D A, O E is equal to D A हे पण तुम्हाला माहिती आहे. O E is equal to D A आणि दोघांची मिळून व्हॅल्यू काय आहे टी, टीने दाखवलेली आहे. त्यानंतर आपण जे equation number from first Newton's law of motion, new from from Newton's first law of motion, पहिला जो न्यूटॉनचा फर्स्ट लॉ ऑफ मोशन त्याच्या जो डेरिवेशन आहे त्या डेरिवेशननुसार काय सांगतो तुम्हाला, काय सांगतं ते derivation, C D is equal to A T. हा, A T is equal to C D आठवते सगळ्यांना. इक्वेशन नंबर वन आपण इथे टाकलं होतं. इक्वेशन नंबर वन मध्ये C A T is equal to C D आठवत असेल तुम्हाला, आठवत नसेल तर मागचा व्हिडिओ बघा. मग आता ही जी सी डी आहे, सी डी कुठे आहे तुमचं, हे आहे तुमचं C D is equal to हे सी डी ए बी बरोबर येणार आहे, हे आणि हे डिस्टन्स काय असणार आहे सारखं आहे. मग तुम्ही असं पण म्हणू शकता C D is equal to A B, C D is equal to A B म्हणजे सी डी आणि ए बी हे सारखं आहे. मग सी डी ऐवजी आपण ए बी किंमत टाकू शकतो. या सी डीच्या ऐवजी काय करूया आपण इथे ए बी किंमत टाकूया. Therefore A B is also is equal to A T. A बीची पण किंमत काय होणार आहे तुमची ए टी होणार आहे. हा, हे इक्वेशन नंबर वन नुसार आपल्याला इथे प्रूव्ह झालेलं आहे. आता या सगळ्या ज्या व्हॅल्यूज आहे या सगळ्याच व्हॅल्यू आपल्याला ह्या इक्वेशनमध्ये फक्त पुट करायच्या आहे. मग चला आपण एस लिहून घेऊया. S is equal to S is equal to पहिले काय दिलेलं आहे वन हाफ, हां वन हाफ जे आहे वन हाफ आपण तसंच तसं लिहून घेऊया. ए बीची व्हॅल्यू, ए बीची व्हॅल्यू आपण किती घेणार आहे ए टी. हां, ए बीची व्हॅल्यू काय टाकणार आहोत आपण ए टी. मग वन हाफ ए टी टाकलं इथे इंटू, हां बघा इथे व्हॅल्यू टाकते मी वन हाफ लिहिलं, ए बीची व्हॅल्यू मी इथे एट इकडनं इथून काय केली ए टी टाकलेली आहे इक्वेशन नंबर वन नुसार. ए डी, ए डीची व्हॅल्यू जी आहे, हां ए डीची व्हॅल्यू बघा ए डी कुठे आहे तुमचं ए डी याची व्हॅल्यू काय आहे टी आहे ना, बरोबर ना, सारखी सारखी आली होती तुम्हाला मगाशी पण सांगितलं आहे.
ए डी ओ ई काय आहे? टी व्हॅल्यू, म्हणून इथे आपण टी टाकूया. त्याच्यानंतर पुढे काय करायचं आहे आपल्याला? प्लसचं साईन द्यायचं आहे. प्लसचं साईन दिलं. त्यानंतर ए ई इंटू ओ ई. आता इथे ए ई ए ईची व्हॅल्यू काय टाकणार आहोत आपण? यू टाकणार आहे. हां, इंटू ओ ई. हां, ओ ईची व्हॅल्यू काय टाकणार आहोत? ओ ईची व्हॅल्यू टाकणार आहोत आपण टी. ओ ईची व्हॅल्यू काय आहे बघा, ओ ईची व्हॅल्यू काय आहे? टी टाकणार आहे. आता हे सगळे एकत्र करूया. Therefore S is equal to one half हां ए ए टी आणि हा टी, टी काय झाला तुमचा? A T square, one half A T square plus U into T काय झालं? U T. हाच फॉर्म्युला आपण परत सरळ लिहूया. हं, सरळ करूया. कशा पद्धतीने हा फॉर्म्युला तयार होईल बघा. Second Newton's law of motion, Newton second equation of motion हे कसं तयार होणार आहे बघा. S is equal to U T plus one half A T square. हे आपलं सेकंड इक्वेशन आपल्याला इथे मिळालं आहे. This is the Newton's second equation of motion. पहिलं इक्वेशन आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. पहिलं इक्वेशन काय is equal काय आलेलं आहे? V is equal to U plus A T. हे आपलं पहिलं न्यूटॉनचं लॉ मोशनचं इक्वेशन आलेलं आहे. हे डायरेक्ट लक्षातच ठेवायचं आहे. आणि सेकंड आलेलं आहे S is equal to U T plus one half A T square. So this is the second Newton second equation of motion or this is the derivation, second derivation. हे डेरिवेशन व्यवस्थित लक्षात ठेवायचं, डायग्राम तीच व्यवस्थित लक्षात ठेवायची. फक्त इथे काय करायचं, सेकंड डेरिवेशनमध्ये क्वाड्रँगल घ्यायचा आहे. क्वाड्रँगलचा म्हणजे तुम्हाला ट्रँगल आणि रेक्टँगलचा एरिया फाइंड करायचा आहे. मग तुम्ही काय काय मांडलं, acceleration A, distance S, time T हे लिहून घ्यायचं आहे. क्वाड्रँगल डी ओ ई बी घ्यायचा, मग त्याचा एरिया कसा तयार होणार ट्रँगलचा आणि रेक्टँगलचा ते लिहायचं. मग ट्रँगलच्या एरियासाठी one half base into height आणि रेक्टँगलच्या एरियासाठी लेंथ इंटू ब्रीथ हा फॉर्म्युला वापरला. त्यानंतर पहिल्या इक्वेशननुसार आपण काय काय व्हॅल्यू पुट केलेले आहे, A is equal to U, O is equal to two T आणि हे सगळ्या व्हॅल्यू लिहून घेतल्या. फर्स्ट लॉ ऑफ मोशन इथे यूज करायचा आहे. त्याच्यानुसार तुम्हाला A T is equal to C D होतं, म्हणून ए बी आणि सी डी हे एकच एकच आहे किंवा सारखेच आहे. ए बी आणि सी डी हे सेम आहे, म्हणून याची व्हॅल्यू आपण या सी डी ऐवजी आपण ए बी व्हॅल्यू पुट केली आणि या सगळ्या व्हॅल्यू आपण नंतर या इक्वेशनमध्ये पुट केल्या आणि आपल्याला फॉर्म्युला मिळालेला आहे S is equal to U T plus one half A T square. So student, this is the Newton second equation of motion. सगळ्यांनी फाईव्ह फाईव्ह टाइम्स तुमच्या वहीमध्ये प्रॅक्टिस करा, समजून घ्या, पाठांतर करण्याची गरज नाहीये. फक्त तुम्ही ही जी डायग्रॅम आहे ही डायग्रॅम जरी लक्षात ठेवली तर तुम्हाला ते नक्की काढता येणार आहे. पहिल्या फक्त सेकंड डेरिवेशनमध्ये लक्षात ठेवायचं, क्वाड्रँगलचा एरिया फाइंड करायचा, एवढंच फक्त लक्षात ठेवायचं आहे.
ठीक आहे, चला बघूया आपलं third derivation which show equation describing the relation between displacement and velocity. यांच्यामधलं जे रिलेशन दाखवणारं जे इक्वेशन आहे किंवा आपण इक्वेशन ऑफ मोशन आहे ते बघणार आहोत आपलं third Newton's third equation of motion. So student, हे राईट डाऊन करा आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रॅक्टिस करा. एक्झामला हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला नाईन टेन्थ इलेवन ट्वेल्थ आणि इंजिनिअरिंगला सुद्धा हे विचारलं म्हणजे विचारलं जातंच, खूप इम्पॉर्टंट आहे. तर चला बघूया आपलं थर्ड इक्वेशन. सो स्टुडंट, आपण याच्या अगोदर Newton's first law of motion बघितलं आहे की जो आलेला आहे V is equal to U plus A T, हे आपण बघितलं आहे. त्यानंतर सेकंड आपण इक्वेशन बघितलं न्यूटॉनचं, S is equal to U T plus one half A T square. हे दोघंही आपले व्यवस्थित प्रूफ करून दाखवले तुम्हाला हे डेरिवेशन. आणि आता आपण थर्ड तुमचं डेरिवेशन बघणार आहोत की जे डिपेंड आहे प परत एकदा ह्याच डायग्रामवरती डिपेंड आहे. We have seen the graph figure one point one one point nine, पहिली फिगर बघितली. We can determine the distance covered by the object in time t from the area of quadrangle quadrangle D O E B. आपण त्याच्यामध्ये काय होतं, क्वाड्रँगल घेतला होता, डी ओ ई बी हा क्वाड्रँगल घेतला होता आणि D O E B is also trapezium. आता काय करायचं, क्वाड्रँगल ही जी मधली रेष आहे ही मधली रेष आपण काढून टाकणार आहोत. आणि जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केला, ही जी फिगर आहे ही फिगर तुमची, मी जरा डार्क करते, ही जी फिगर आहे ही फिगर तुम्ही जर व्यवस्थित ऑब्झर्व केली तर काय होतोय, तुमचा ट्रॅपिझियम तयार होतोय. तुम्ही ट्रॅपिझियम सेवन स्टँडर्डला शिकले आहे. This is type of quadrilateral. D O E B is a trapezium. Now in this uh, we in the third derivation, in the third Newton's law of motion, we have to find the area of trapezium. फक्त एवढी मधली जी रेषा आहे ती काढून टाकू आणि या ट्रॅपिझियमचा एरिया आपल्याला इथे फाइंड करायचा आहे. To find the area, therefore area of trapezium, trapezium हं काय आहे त्या ट्रॅपिझियमचं नाव, डी ओ ई बी. हं डी ओ ई बी. तुमचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी मी मधली रेषा डायरेक्टली रफ करून टाकली. मग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ट्रॅपेझियमचा एक फॉर्म्युला आहे. एरिया जर फाइंड करायचा असेल that is one half into sum of the length of parallel side. याच्या ज्या पॅरलल साईड आहे त्यांची आपण ॲडिशन करतात आणि करत असतो आणि distance between the parallel side की इन टू हाईट असते. मग आपण हा जर ट्रॅपिझियम कन्सिडर केला तर ही साईड आणि ही साईड काय आहे, एकमेकींना पॅरलल आहे. ही आणि ही पॅरलल दिसते का नाही, कुठल्याच अँगल नाही, पण ही आणि ही साईड काय आहे, एकमेकींना पॅरलल आहे. मग यांची आपण ॲडिशन करत असतो आणि इंटू हाईट किंवा डिस्टन्स बिटवीन पॅरलल साईड म्हणजे आपण हे जे डिस्टन्स आहे ते इथे घेऊन लिहून घेत असतो. मग आपण पहिले फॉर्म्युला लिहूया पटापट. That is area of trapezium is equal to one half into sum of length of parallel sides.
पॅरलल साईडची आपण काय करणार आहोत? ॲडिशन करणार आहोत. इन टू हाईट म्हटलं तर चालेल इन किंवा distance between parallel lines, distance between parallel lines, distance between parallel lines घेणार आहोत. आता ह्या फॉर्म्युल्यामध्ये फक्त आपल्याला किमती टाकायच्या आहे. Therefore S is equal to one half into sum of the length of parallel sides. मग पॅरलल साइड्स कुठल्या घेणार आहे? पहिली पॅरलल साइड आहे ओडी. ह्या ओडी यांची काय करणार आहोत आपण? ॲडिशन. सम सांगितलंय, सम म्हणजे ॲडिशन, प्लस काय घेणार आहोत आपण? बीई घेणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर इंटू, इंटू सांगितलं डिस्टन्स बिटवीन पॅरलल लाईन्स, ही जी हाईट आहे ती घेऊया ओई. बट आता ह्या सगळ्यांना काहीतरी नावं ठेवलेले आहे, हां, ते नावं लिहून घेऊया. But but all of you know that O D, O D G value आहे ती कशा बरोबर आहे? यू बरोबर आहे. But O D is equal to U. त्यानंतर तुमची जी बीई जी व्हॅल्यू आहे, बीई जी व्हॅल्यू आहे ती कशा बरोबर आहे? व्ही बरोबर, फायनल वेलॉसिटी बरोबर. B E is equal to V, आपण पहिल्या इक्वेशनमध्ये सुद्धा हे बघितलं आहे. आणि तुमची जी ओ ई व्हॅल्यू आहे, ओ ई व्हॅल्यू काय आहे तुमची? टी बरोबर आहे. ही टाइमने दाखवलेलं आहे टी. आलं लक्षात? बीई जी व्हॅल्यू आहे ती व्ही बरोबर आहे, वेलॉसिटी बरोबर. ओ डी व्हॅल्यू आहे ही यू बरोबर आहे आणि ओ ई जी व्हॅल्यू आहे ती तुमची टी बरोबर आहे. आता ह्या मध्ये काय करूया आपण? ह्या किमती फक्त टाकूया, आपण व्हॅल्यूज पुट करूया. Therefore S is equal to one half, S is equal to one half into मग O D plus B E. मग ओ डी काय आहे तुमचं? यू, हां, प्लस बीई म्हणजे काय? व्ही, हा, आणि इंटू ओ ई, ओ ई म्हणजे काय येणार आहे तुमचं? टी येणार आहे. याला आपण काय करूया? इक्वेशन नंबर टू नाव देऊया. याला इक्वेशन नंबर टू नाव दिलं. आता पण आपण पहिल्या इक्वेशनमध्ये, पहिल्या न्यूटन्स लॉ ऑफ मोशनच्या इक्वेशनमध्ये एक फॉर्म्युला बघितला होता, acceleration is equal to initial velocity minus final velocity upon T. ठीक आहे, acceleration is equal to V upon U upon T, हे फॉर्म्युला आपण बघितला होता ॲक्सिलरेशनचा. From the first equation, from first equation हे तुम्ही रेफरन्स पॉईंट म्हणून दिला तरी चालणार आहे. मग आता हेच इक्वेशन तुम्ही टी साठी पण तयार करू शकतात. कशा पद्धतीने? फक्त हा जो टी आहे तो इकडे शिफ्ट करा आणि जो हा ए आहे तो इकडे शिफ्ट करा. झालं, तुमचं टी साठी इक्वेशन तयार झालेलं आहे. हे कशासाठी करतो आपल्याला? ह्या टी मध्ये ही व्हॅल्यू पुट करायची म्हणून आपण हे इथे करतो आहोत. याला आपण इक्वेशन नंबर थ्री नाव देऊया. हा, इक्वेशन नंबर थ्री नाव देऊया. आता ही जी व्हॅल्यू आहे ही व्हॅल्यू आपण काय करूया, याच्यामध्ये पुट करूया. Therefore putting this value, putting this value in equation two, in equation two, equation जे टू आहे त्याच्यामध्ये आपण ही व्हॅल्यू पुट करूया. मग इक्वेशन टू काय आहे? Therefore S is equal to one half into U plus V लिहिलं आणि इन टू टी, टीच्या ऐवजी आपण काय व्हॅल्यू पुट केली? V minus U upon A. काय केलं? V minus U upon A. मग व्ही मायनस you आलेला आहे. हां, हा तुमचा you plus U plus V आहे. मग तुम्ही इथे जर ऑब्झर्व करा, इथे व्ही मायनस you आणि व्ही प्लस you आलेला आहे. मग याच्यावरून तुम्हाला एक फॉर्म्युला आठवला असेल की एकदा प्लस आणि एकदा मायनस असेल तर काय असतं ते A square minus B square is equal to A plus B आणि ए मायनस बी. हा आपला सातवीला फॉर्म्युला झालेला आहे. हा फॉर्म्युला तुम्हाला आठवला असेल. मग इथे एकदा प्लस आणि एकदा मायनस आलेला आहे, म्हणजे याचा अर्थ ते काय होणार आहे? U square minus V square minus U square आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे. Therefore S is equal to one half या दोघांना मिळून या दोघांना मिळून आपण काय करूया आता म्हणूया काय, V square minus U square minus V square minus U square is equal to V plus U आणि व्ही मायनस you. हे रेफरन्ससाठी तुम्ही लिहू पण शकतात. मग डायरेक्ट आपण काय करूया, त्याची किंमत टाकूया. काय टाकूया इथे, V square minus U square upon A. आता हे इक्वेशन कसं तयार होणार आहे बघा. मग वरती याला जर वनने मल्टिप्लाय केल्यानंतर काय येणार direct S is equal to V square minus U square. हा टू आणि एचा मल्टिप्लाय केल्यावर टू ए येणार आहे. पण आता आपल्याला इथे Newton's third equation of motion कशासाठी तयार करायचं आहे, कशाचं रिलेशन दाखवतं ते, that is velocity आणि डिस्प्लेसमेंट यांचं रिलेशन दाखवतं. त्याच्यामुळे आपल्याला इथे व्ही स्क्वेअरसाठी इक्वेशन तयार करायचं आहे. मग व्ही स्क्वेअरसाठी जर इक्वेशन तुम्हाला तयार करायचं असेल तर व्ही स्क्वेअर मी तिकडे लिहिला is equal to हा जो टू ए इकडे डिवाइडला होता तो इकडे मल्टिप्लायला आला, सो टू ए एस झालेला आहे. हा you square जो होता you square इकडे प्लस इकडे मायनस होता, इकडेच्या साईडला काय होता हा मायनस, इकडे येताना काय झाला तो प्लस झालेला आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला Newton's third equation of motion तयार झाले आहे. V square is equal to U square plus two A S हे फायनल इक्वेशन आपल्याला इथे मिळालेलं आहे. खूप छान सिंपल साधं आणि सोपं इक्वेशन होतं. फक्त पहिल्या याच्यामध्ये पहिल्या न्यूटॉन्स इक्वेशनमध्ये आपल्याला ए ॲक्सिलरेशनचा फॉर्म्युला वापरायचा होता आणि त्याच्यामध्ये किमती टाकायच्या होत्या आणि V is equal to U plus A T हा फॉर्म्युला मिळाला आपल्याला, पहिलं इक्वेशन मिळालं. दुसऱ्या याच्यामध्ये क्वाड्रँगल तुम्हाला सांगितलं, क्वाड्रिलॅट म्हणजे ट्रँगल आणि तुमचा रेक्टँगल याचा आपल्याला एरिया फाइंड करायचा होता. त्याच्यानुसार आपण काय केलं, ती फिगर इथे ड्रॉ केली, इथे असं dot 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 line काढली होती, त्याच्यानुसार आपल्याला हा सेकंड फॉर्म्युला मिळाला. आणि थर्ड तुमच्या न्यूटॉन्स थर्ड इक्वेशन आहे, याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट ट्रॅपेझियमचा एरिया फाइंड करायचा आहे. आणि मग ट्रॅपेझियमचा एरिया फाइंड करण्यासाठी तुमचं सूत्र लक्षात ठेवायचं, sum of the length of parallel side into height. आणि मग त्याच्यात किमती टाकल्या, किमती टाकल्यानंतर काय केलेलं आहे आपण ज्या व्हॅल्यूज त्या आहेत त्या व्हॅल्यूज याच्यामध्ये पुट केल्या. पण ॲक्सिलरेशनचा जो पहिला फॉर्म्युला आहे त्याच्यानुसार A is equal to V upon U, त्याच्यानुसार आपण टी साठी फॉर्म्युला तयार करून घेतला V minus U upon A. आणि ही जी व्हॅल्यू आहे मग ही हे व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर टू मध्ये पुट केली. मग तुमच्या इथे असं लक्षात आलं की एकदा प्लस एकदा मायनस असेल तर आपण हा फॉर्म्युला यूज करत असतो सेव्हन स्टँडर्डचा.
एकदा प्लस एकदा मायनस म्हणजे a square minus b square. आणि मग त्याच्यानुसार याला आपण कन्वर्ट केलं व्ही स्क्वेअर मायनस you स्क्वेअरमध्ये, ही किंमत आपण इथे टाकली. त्याच्यानंतर मग यांचं याला वनने मल्टिप्लाय केलं, V square minus U square आला, टू इंटू ए आला. पण आपल्याला फॉर्म्युला कोणासाठी तयार करायचा आहे? व्ही स्क्वेअर वेलॉसिटी त्यासाठी तयार करायचं आहे, म्हणून व्ही स्क्वेअर जो आहे तो आपण इकडच्या साईडला ठेवला. हा टू ए आणि एस हा इकडे डिवाइडला होता, हा इकडे मल्टिप्लायला आणला. त्यानंतर you square इकडे मायनस होता, इकडे जाताना प्लस झाला आणि तो फॉर्म्युला परत सरळ केला. आणि अशा पद्धतीने Newton's third equation of motion आपल्याला मिळालेला आहे. V is equal to U plus A T, S is equal to U T plus one half A T square. So I think तुमचे हे तीनही kinematic equation, Newton's first equation of motion, Newton second equation of motion आणि Newton's third equation of motion clear झालं असेल. आणि फाईव्ह फाईव्ह टाइम्स लिहून काढा, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि ऑलवेज रिमेंबरमध्ये एक पॉईंट दिलेला आहे, the velocity of an accelerated object changes with time. म्हणजे कुठल्याही ऑब्जेक्टची ॲक्सिलरेटेड बॉडी आहे, म्हणजे मोशनमध्ये बॉडी आहे, त्याची जी वेलॉसिटी आहे ती टाइम बरोबर चेंज होत असते. Change in the velocity can be due to the change of direction or magnitude of the velocity. मग तुम्ही ऑलरेडी मी तुम्हाला हे तीनही प्रिन्सिपल शिकवले आहे की वेलॉसिटी चेंज होते तिन्ही टाइम, डायरेक्शन जरी सेम ठेवली, डायरेक्शन आपण सेम ठेवली किंवा आपण त्याची मॅग्निट्यूड जरी सेम केली तर वेलॉसिटीमध्ये काय होत असतो? चेंज होतो. If we changing direction, if we changing magnitude, velocity get changes. So अशा पद्धतीने तीनही डेरिव्हेशन आपल्या इथे क्लिअर झालेले आहे. पुढचा जो टॉपिक बघणार आहोत आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा, आवडला असेल तर लाईक करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.